नमस्कार, हा hampiचा भाग दुसरा आहे. भाग पहिला तुम्ही पाहिलाच असेल. या भागात आपण आणखी काही सुंदर स्थळं पाहणार आहोत. सकाळी लवकर उठून आम्ही विरूपाक्ष मंदिराच्या समोरच असलेल्या एक शिळा नंदीचं दर्शन घेतलं. एका अखंड दगडात पहुडलेल्या अवस्थेत या नंदीची रचना करण्यात आली आहे. या मंदिराच्या मागे अच्युतराया मंदिर आहे. विरूपाक्ष मंदिरापासून या नंदी मंदिरापर्यंत अखंड बाजार दिसतो. इथं सर्वत्र केळीच्या बागा असल्यामुळे केळी भरपूर विक्रीसाठी आहेत. आता आम्ही ठरवलं हेमकूट मंदिर समूह पाहण्याचं. हेमकूट ही छोटी टेकडीच आहे आणि याच्यावर अनेक मंदिरं आहेत. इथून सूर्यास्तही कमाल सुंदर दिसतो. या टेकडीवरच मूळ विरूपाक्ष मंदिर आणि मारुतीरायाचं एक सुंदर मंदिर आहे.
आपण आहोत किष्किंधा नगरीमध्ये म्हणजेच hampiमध्ये. तर सर्वत्र तुम्हाला अशा हनुमानाच्या मूर्त्या कोरलेल्या दिसतात.
हेमकूट टेकडीवरून येताना खाली तुम्हाला कडले काळू गणेश मंदिर दिसतं. ही गणपतीची अखंड मूर्ती आहे आणि अतिशय भव्य सुद्धा दिसते. हेमकूट टेकडीवरील सर्व मंदिरे पाहताना खाली तुम्ही पाहिलं तर विरूपाक्ष मंदिराचा संपूर्ण परिसर दिसतो. हेमकूट टेकडी पाहतानाही तुम्ही भरपूर वेळ काढून जावा, कारण इथे चालण्यासारखं आणि पाहण्यासारखं खूप काही आहे. यानंतर आम्ही तिथून जवळच असलेलं कृष्ण मंदिर पाहिलं. कृष्णदेवरायांनी बांधलेल्या भव्य मंदिरांच्या पैकी हे एक आहे. उदयगिरी येथील मंदिरातून आणलेली बालकृष्णाच्या मूर्ती इथे गर्भगृहामध्ये स्थापन केली होती. इथून पुढे जाऊन आम्ही पाहिलं राणीचं स्नानगृह. hampiमध्ये फिरताना एक गोष्ट सतत जाणवली, ती म्हणजे इथे असलेली स्वच्छता. हे एक इंडो इस्लामिक शैलीतील बांधकाम आहे. मध्ये मोठा चौरस आणि बाजूला कमानीदार खोल्या असल्यासारखा दिसतात. बाहेरून पाणी या चौरसात आणण्याची व्यवस्था ही सुंदर दिसते. अशा वास्तूंवरून त्या काळची जीवनशैली समजते. यानंतर आम्ही निघालो कमलापुरातून तलवारघट्ट प्रवेशद्वारामार्गे विठ्ठल मंदिरासाठी. hampiतले रस्ते आणि आजूबाजूच्या केळीच्या बागा इतक्या सुंदर आहेत की हा प्रवास प्रवासच वाटत नाही.
विठ्ठल मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला असं इलेक्ट्रिक व्हेकल अवेलेबल आहे. तुमची गाडी सोडून यातून तुम्हाला विठ्ठल मंदिरापर्यंतचा प्रवास करायचा असतो. इथं मात्र आवर्जून गाईड घ्या, कारण पाहण्यासारखं खूप काही आहे. या मंदिरात देवीचं मंदिर, कल्याण मंडप, उत्सव मंडप, शंभर स्तंभांचा मंडप, दगडी रथ आणि शिल्पकारांनी निर्माण केलेल्या अजोड मूर्त्या आहेत. विठ्ठल मंदिर पाहायला येणाऱ्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण आहे हा दगडी रथ. हा दगडी रथ म्हणजे गरुड देवस्थान आहे. आपल्या पन्नास रुपयाच्या चलनी नोटेवर याची प्रतिमा आहे. इथल्या शिल्पकारांनी परदेशी व्यापाऱ्यांची सुद्धा शिल्प इथं कोरली आहेत. या खांबातून येणारे आवाज रिस्टोर करण्यात आलेले आहेत. हा स्कॅनर तुम्ही स्कॅन केल्यानंतर तुम्हाला जलतरंगाचे आवाज येतील.
जी संजीवनी पर्वत उठा के लेके आ रहे हैं। छह दो पैर है, बॉडी, हैंड्स, फेस और संजीवनी पर्वत हाथ में है।
हा, येस.
संजीवनी पर्वत पता ऐसा देखिए है मैडम, उनका सिग्नेचर होता है ये। इस तरफ, इस तरफ से mother monkey feeding baby monkey. ऐसा देखिए, ये शिवलिंग होता है छोटा, ये शेषनाग।
या मंदिरात मूर्ती नाही, पण विठ्ठल म्हणून हे मंदिर विष्णूला समर्पित आहे. गर्भगृहाच्या खाली पायऱ्यांवरून तुम्हाला खाली उतरता येतं. उजेड असा सुंदर झरोक्यातून खाली येतो. खूप भारी वाटतं तिथं. इथला प्रत्येक खांब एक वेगळीच कथा सांगतो असं वाटतंय. आपण कुठेतरी वेगळ्याच जगात जाऊन पोचलो असं hampi पाहताना जागोजागी तुम्हाला जाणवेल. व्याळांच्या रचना इतक्या प्रचंड आणि सुंदर आहेत की तुम्ही दृष्टीच हलवू शकणार नाही.
विजय विठ्ठल मंदिराच्या प्रांगणातून समोर तुम्हाला अंजनाद्री हिल दिसतं. हे हनुमंताचं जन्मस्थान आहे असं म्हणतात. विजय विठ्ठल मंदिराच्या प्रांगणातून आणि त्या परिसरातून आम्ही बाहेर पडलो. hampi इतकं अद्भुत, सुंदर आणि विस्तीर्ण आहे की तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथं जावंसं वाटेल. hampiमध्ये अजून माल्यवंत पर्वत, रघुनाथ स्वामी मंदिर, कोदंडराम मंदिर, कोरॅकल राईड, तुंगभद्रा नदीचा किनारा खूप काही पाहण्यासारखं आहे. पूर्वीही hampi पाहिल्यामुळं आम्ही हा प्रवास दोनच दिवसात केला. तुम्ही मात्र कमीत कमी तीन ते चार दिवस काढून या. परत रूमवर आलो, रेस्ट केली आणि संध्याकाळी जेवणासाठी बाहेर पडलो.
जर तुम्ही hampi त येत असाल तर विरूपाक्ष मंदिरच्या बाजूला hampi बाजार आहे आणि hampi बाजारमध्ये जातानाच डाव्या हाताला एक छोटीशी गल्ली आत जाते, तिथे तुम्हाला खूप सारे रेस्टॉरंट्स मिळतील आणि हे सगळे रेस्टॉरंट्स हे घरगुती आहेत. होममेड फूड इथे तुम्हाला मिळेल. तुम्ही इथे आला की नक्की ट्राय करा. आज दिवसभर आम्ही इडली, वडा, डोसा, आप्पे दाक्षिणात्य जेवलोय आणि मग संध्याकाळी आम्ही सूप ऑर्डर केलाय. हे नूडल्सचं सूप आहे, खूप मस्त टेस्ट आहे आणि यांचे नूडल्स पण वेगळे आहेत.
कुठंतरी पोचण्यासाठी कुठून तरी निघावंच लागतं. प्रवास आपल्याला खूप समृद्ध अनुभव देतो. तुम्ही याआधी hampi पाहिला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचे अनुभवही शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.